नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लर्निंग फॉर ऑलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथीच्या परिसराभ्यास भाग एक मधील तिसरा धडा म्हणजेच साठवण पाण्याची या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. स्वाध्याय प्रश्न अ, थोडक्यात उत्तरे द्या. त्यामधील प्रश्न पहिला, पाणी कशासाठी साठवायचे? याचे उत्तर आहे, पाणी साठवून ठेवले नाही तर आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही, म्हणून पाणी साठवावे लागते. प्रश्न दुसरा, पारंपरिक पद्धतीत घरात पाणी कसे साठवत असत? याचे योग्य उत्तर आहे, पारंपरिक पद्धतीत पाणी साठवण्यासाठी विहिरी, आड, नद्यावर बंधारे, तलाव आणि किल्ल्यावरील तलाव व टाक्यांचा वापर केला जात असे. प्रश्न तिसरा, धरण कशावर बांधतात? उत्तर, धरण नदीवर बांधतात. प्रश्न चौथा, पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी? याचे योग्य उत्तर आहे, पाण्याचा वापर काटकसरीने करावा. प्रश्न पाचवा, पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? उत्तर, पाण्याचे प्रदूषण म्हणजे पाण्यात हानिकारक पदार्थ मिसळणे, ज्यामुळे पाणी दूषित होते. आता आपण पाहूया पुढील प्रश्न आ, पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करा. त्यासाठी काय करता येईल ते सुचवा. याचे योग्य उत्तर आहे, पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी साठवण्यासाठी पावसाचे पाणी साठवता येईल. त्यासाठी छतावरून वाहणारे पाणी टाकीमध्ये किंवा हौदामध्ये साठवता येईल. तसेच विहीर आणि बोरवेलचा वापर करून भूजल पातळी वाढवता येईल. यामधील पुढील प्रश्न ई, पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घ्याव्यात? यातील योग्य उत्तर आहे, पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी खालील सवयी लावून घेता येईल. एक, दात घासताना किंवा भांडी धुताना नळ बंद ठेवणे. दोन, पाण्याची गळती होत असल्यास नळ दुरुस्त करणे. तीन, कमी पाणी वापरून कपडे धुणे. चार, बागेतील झाडांना बादलीने पाणी घालणे. तर विद्यार्थ्यांनो, हा होता साठवण पाण्याची या पाठाचा स्वाध्याय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.